रोज सकाळी नाश्त्याला झटपट काय करायचं आणि त्यातल्या त्यात ते पौष्टिकही असलं पाहिजे असा अट्टहास सगळ्याच गृहिणींचा असतो. आज मी करणार आहे पराठा आणि एकदम हाय प्रोटीन असा हा पराठा असणार आहे, कारण यामध्ये मी घालणार आहे मुगाची डाळ. मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार करून होतात, खायला खूप जास्त टेस्टी लागतात, एकदम झटपट होतात. मी एक अर्ध्या तासामध्ये ही रेसिपी तयार झालेली आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथे अर्धी वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ कुकरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि साधारण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकरमध्ये सुद्धा मी एक ग्लासभर पाणी घालून त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं, त्याच्यावरती हे भांडं ठेवलं. आता झाकण लावून कुकरच्या साधारण एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडे एक पुदिन्याची चटणी करूया, ती या पराठ्याबरोबर खूप छान लागते. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार अंदाजानुसार घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली होती, ती घालून घ्यायची, पुदिन्याची पानं घालायची. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की मग याच्यामध्ये 3 आईस क्यूब घातलेले आहेत मी. आता मिक्सरला हे छान फिरवून घ्यायचं. आईस क्यूब घातल्याने ही जी चटणी आहे ती बराच वेळ अशीच हिरवीगार राहते, काळी पडत नाही. इकडे चटणीसुद्धा तयार झालेली आहे, कुकरसुद्धा थंड झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी मऊ सूत अशी ही डाळ शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आपल्याला. इकडे डाळ थंड होते तोपर्यंत आपण इकडे पीठ घेऊयात. तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा कलौंजी घालायची. त्यानंतर एक पळी यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जे तेल घातलं होतं आपण ते तेल छान असं या पिठाला चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. डाळ थंड करून घ्यायची, कारण आपल्याला ही डाळ यामध्ये मळून घ्यायची आहे पिठामध्ये. जर का डाळ गरम असेल तर मग हात भाजू शकतो, त्यामुळे एकदम पूर्णपणे ही डाळ थंड करून घेतलेली आहे मी. आता काय करायचं, ही डाळ यामध्ये सगळी घालून घ्यायची आहे. डाळ घालून झाली की मग साधारण मी इथे 2 चमचे कसुरी मेथी घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर. पण जर कसुरी मेथी असेल तर कसुरी मेथीच घाला, याने खूप छान लागतात हे पराठे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपण गव्हाचं कणिक जसं मळतो चपातीसाठी अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिकसुद्धा आता व्यवस्थित मऊसूत असं हे मळून झालेलं आहे.
आता काय करायचं, पोळपाटावरती एक गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. मधून सगळीकडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपण जशी घडीची पोळी करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता मी हा जो पराठा आहे तो मी त्रिकोणी शेपमध्ये करणार आहे. तुम्ही हवं तर आपण जशी पोळी लाटतो अगदी त्याप्रमाणे सुद्धा लावू शकता, पण अशा पद्धतीने शेप दिला की लहान मुलं आवडीने खातात, त्यांना दिसायला थोडं अट्रॅक्टिव्ह दिसतं, त्यामुळे मी त्रिकोणी शेपमध्ये हा पराठा लाटून घेतलेला आहे. पराठा व्यवस्थित लाटून झाला की मग काय करायचं, इकडे तवा गरम करून घेतला, त्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं, हा पराठा त्याच्यावरती टाकायचा. एका मिनिटानंतर पराठा पलटी करून घ्यायचा. इकडच्या साईडने सुद्धा एक 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा पलटी करून दोन्ही साईडनी छान तेल, तूप किंवा बटर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावायचं. मी इथे तेल लावलेलं आहे. दोन्ही साईडनी छान असं खरपूस होईपर्यंत हा पराठा परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा टम्म फुगलेला आहे पराठा, एकदम मऊ लुसलुशीत असा हा पराठा रेडी आहे. तर अशा पद्धतीने आता बाकीचे सगळे जे पराठे आहेत ते पराठे आपण तयार करून घेऊयात. मऊ लुसलुशीत पराठा रेडी आहे. हाय प्रोटीन असा हा नाश्ता असणार आहे. टोमॅटो सॉस पुदिन्याच्या चटणीसोबत खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला मी इथे दाखवते, तुम्ही बघा मस्त असा आतून पदरसुद्धा सुटलेले आहेत या पराठ्याला. तर तुम्हीसुद्धा नाश्त्याला नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय.